स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. मुस्लिम समाजातील पवित्र असा रमजान महिना सुरू आहे. कडक उपवास करत मुस्लिम बांधव रोजा ठेवत असतात. दरम्यान येणारी ईद, त्यानिमित्तानं रमजान महिन्यामध्ये अनेक ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं जातं. या पार्टीमधून सामाजिक सलोखा राखला जातो. असाच हा सलोखा राखण्याचा प्रयत्न गेले कित्येक वर्ष कर्जत खालापूर विधानसभा माजी आमदार सुरेश लाड हे करत आलेत. नुकताच सुरेश लाड यांनी कर्जत येथील मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी दोन्ही समाजाकडून एकमेकांना खजूर भरवून एकोप्याचा संदेश देण्यात आला. कर्जत सुन्नी जामा मस्जिद येथे कर्जत विधानसभेचे माजी आमदार सुरेश लाड यांनी नेहमीप्रमाणे सायंकाळी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी कर्जत मुस्लिम समाजाचे मौलाना हैदर आणि येथील बांगी उपस्थित होते. तर सुरेश लाड यांचे कार्यकर्ते असलेले राजू हजारे, मल्हारी माने, तानाजी चव्हाण, रणजित जैन, राजेश लाड, ऋषिकेश दाभाडे, योगेश गंगावणे यांसह मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव तसंच हिंदू बांधव उपस्थित होते. यावेळी मुस्लिम समाजाचे नदीम शेख म्हणाले, सुरेश लाड हे आमच्यासाठी आदर्श आहेत. तालुक्यात आजवर हिंदू मुस्लिम असा भेदभाव झालेला नाही. माझ्या घरातील तिसरी पिढी असेल ते सुरेश लाड यांना ओळखते आणि सोबत राहिलेत. इफ्तार पार्टी ठेवून ते आपली परंपरा आमच्या सोबत जपत असून सलोख्याचे संबंध जपत आहेत. आम्ही देखील सर्व एकच भाग असून हीच परंपरा टिकवण्यासाठी आम्ही देखील प्रयत्नशील आहोत. यावेळी सुरेश लाड यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. लाड म्हणाले, सर्वांना भेटून आनंदाचा क्षण वाटून घेतोय. जुन्या आठवणींना उजाळा देत लाड म्हणाले, येथे मशीद होण्यासाठी कुणीच आडकाठी केलेली नाही. हा भाईचारा आम्ही टिकवून आहोत आणि याही पुढे हा सलोखा असाच टिकून राहणार असं आश्वासित केलं.
आपला हा उपवासाचा महिना पवित्र महिना म्हटला जातो. आपले उपवास अतिशय कडक असतात. इतके उपवास धरणं आमच्यासारख्याला कधीच शक्य होणार नाही. पण ज्या भक्तिभावानं, ज्या निष्ठेनं, ज्या प्रामाणिकपणे ईश्वराच्या चरणी प्रार्थना करण्याकरता अतिशय मेहनतीनं काम करणारी माणसं सुद्धा, श्रमजीवी माणसं सुद्धा, कष्टकरी माणसं सुद्धा या उपवासाच्या महिन्यामध्ये उपवास धरत असतात, हे निश्चितपणे महत्वाचं आहे.
अशा या पवित्र उपवासाच्या दिवशी आपल्यामध्ये यावं, आपल्या सर्व मित्र परिवाराला भेटावं, आनंदाचे क्षण या ठिकाणी वाटून घ्यावे. दोन दोन तीन तीन चार चार पिढीच्या बरोबर मला काम करायला राहायला मिळालं हे मी माझं भाग्य म्हणतोय. आपली असणारी पूर्वीची कमिटी बादशाबाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, दरवेळेस तुमचे नवीन सहकारी वाढत जातात, त्यामध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. छोट्या मशिदीचं बांधकाम व्हावं, त्यामध्ये कुठलेही अडथळे कोणी आणू नयेत, कायदेशीरही आणू नयेत, माहितीच्या अधिकारातही आणू नयेत आणि आपल्याला नमाजी करता एक चांगली वास्तू कर्जतच्या वैभवामध्ये भर घालणारी होण्याकरता आपण जे काही प्रयत्नशील होता ते पूर्णत्वास नेण्याचं काम आपण करत आलेलो आहोत, करत आहात, याचा मनस्वी आनंद होतोय. पुढल्या काळामध्ये सुद्धा आपण असंच चांगलं काम करावं अशा प्रकारची आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या कामी जे काही सहकार्य लागेल ते सारं सहकार्य देण्याचं आमच्या सहकार्यांच्या वतीनं आपल्याला अभिवचन देतो.
एकूणच यावेळी मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव एकत्र आले आणि एकमेकांना गोडधोड भरवण्यात आलं होतं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.